भारतीय जनता पार्टीमध्ये जायचे की नाही याबाबत धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी धुळे ग्रामीणमधील कार्यकर्त्यांचा कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांचे दोन मतप्रवाह दिसून आले. काही कार्यकर्त्यांनी विकास काम करण्यासाठी सत्ताधारी भाजपात जाण्याची भावना व्यक्त केली, तर काही कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेशाला विरोध केला आहे. मात्र सध्याची परिस्थिती बघता माजी आमदार कुणाल पाटील यांनी भाजप नेत्यांची सातत्याने घेतलेल्या भेटी पाहता लवकरच माजी आमदार कुणाल पाटील भाजपामध्ये प्रवेश करत असल्याची चर्चा धुळे जिल्ह्याच्या राजकारणात रंगत आहे. याबाबत कुणाल पाटलांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितले की पक्षप्रवेशाबाबत कार्यकर्त्यांचे मत जाणून घेतलं. याबाबत काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना देखील याची माहिती नसल्याचं माजी आमदार कुणाल पाटील यांनी प्रसारमाध्यमांमध्ये स्पष्ट केलं आहे. मात्र सध्याची राजकीय परिस्थिती पाहता माजी आमदार कुणाल पाटील भाजपात प्रवेश करत असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे.
बैठकीचा, कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं नेमकं काय कारण होतं, काय सांगा?
नाही, गेल्या अनेक दिवसापासून कार्यकर्त्यांची इच्छा होती की एक मेळावा झाला पाहिजे. मिटिंगचं स्वरूप त्या मेळाव्याला होतं, जेणेकरून गेल्या अनेक दिवसापासून जे तालुक्यातले विकास कामांचे प्रलंबित प्रश्न आहेत, त्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांना त्यांच्या भावना समजावून सांगायच्या होत्या. गेल्या सरकारच्या काळामध्ये अनेक कामं जी आपण मंजूर करून आणले होते, ते कामं अजून सुरू झालेले नाही आहेत. त्याच्यामधले काही कामं हे वर्क ऑर्डर स्टेजला थांबून गेलेले होते. ते कामं लवकर सुरू झाली पाहिजे. काही जलसंधारणाचे काही बंधारे आहेत, ते रस्त्यांची कामं आहेत, काही आमच्या नाल्यांवरच्या, नदींवरचे काही पुलांची कामं आहेत. असं एकंदर ओव्हरऑल तालुक्यामधल्या विकास कामांच्या संदर्भामध्ये गटागटाच्या माध्यमातून आमच्या चर्चा ह्या होत असतात. त्याचाच एक भाग म्हणून आज एक कार्यकर्त्यांची बैठक आमची संपन्न झाली. गेल्या काही दिवसापासून जे वृत्तपत्रामध्ये आणि मीडियामध्ये पक्षप्रवेशाच्या बदलाच्या ज्या चर्चा होत आहेत, त्या विषयात सुद्धा कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये आपली भावना व्यक्त केली. वेगवेगळे विचार प्रवाह त्याच्यामध्ये होते. काही कार्यकर्त्यांना असं वाटतं की एकंदर आपण जे आपली राहिलेली कामं राहून गेले असतील, पूर्ण करण्याकरता विकासाच्या प्रवाहामध्ये आपण राहिलं पाहिजे, सत्तेमध्ये आपण राहिलं पाहिजे, असं भावना काही कार्यकर्त्यांनी बोलून दाखवल्या आहेत. त्यामुळे मी त्यांना फक्त एकच सांगितलं की या संपूर्ण तुमच्या ज्या भावना असतील त्याच्यावरती विचार करून त्याच्या माध्यमातून आपल्याला काय निर्णय करता येईल, सकारात्मक काय विचार करता येईल का, ते करण्याचं आश्वासन मी कार्यकर्त्यांना दिलं आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.